जय बाळूमामा. हॅलो, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. मेघया नवाळा माझ्या आकाशाचा फाळा, आश्मगाच्या धारा. हाय की ग हाय मेघ उदंड हाय, हाय की ग हाय बागा आड बाग शिवा आड शिव, मेघाची कावड गैर हंगामी उदंड हाय. हाय की ग हाय मेघाच्या पोटी आधार हाय. हात पिका पाण्यावर हात दोनागिरी पर्वतराव, देव एका पायावर उभा राहिलाय. लागलाय लागलाय जग दुनिया निहाळाय लागलाय, त्याच्या माग अंधार त्याच्या पुढं अंधार पडलाय. कोल्हापूरचा राज घराणं क्षत्रिय वंशातला हाय, पिंजऱ्यातला राघू भाषण करील चित्त देवावर. हाय की ग हाय ही धर्माची गादी हाय, धर्माच्या गादीला तुम्ही राम राम करा. आदमापूर पुण्यभूमी पवित्र होईल, आदमापूर तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर होईल. पाडवा एकादशीला माझा तिथं सोहळा निघतो या, 33 कोटी देव सोहळ्याला हजर राहतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाचा मी अवतार आहे. कांबळ्याच्या खोळ्यात मी फुलाच्या माळ्यात बसलो या, जग दुनियेची जडण घडण करत असतो या. चालया चालया इथं बाळू मामाचा दरबार भरला या, बाळू मामाची कीर्ती जग दुनियेत वाढत जाईल. आदमापूरचा आघात मोठा जगात झेंडा मिरवत जाईल. आदमापूर सोन्याची काडी हाय, आदमापुराच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील. आदमापुरात मी आसान टाकलं या, निशाण रवलं या, वाघापुऱ्याच्या अंगी मी संचार घेतलाय. ऐका बाळांनो, ऐका तन्यांनो, माझ्या छबीना सोन्याचा फुट पाडशीला तर यमपुरी दाखविल, माझी निंदा विटंबना करशीला तर मातीत मिसळून जाशीला. मी जळी थळी काष्टी पाषाणी हाय. चालया चालया इथं जगाचं भविष्य चाललया. पहिला मोगरा ठोकून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, पुराण मार्ग तीनवा मोगरा त्या कार्तिकी रोहिणी मिरगाच्या बहिणी मिरवीत मिरवीत कोळी कोकण बंधारी मिरविल, बागा आड बाग शिव आड शिव सती रोहिणी निघता मिरग निघणे आनंदाला. ऐका बाळांनो, ऐका तणांनो, या जगत दुनियेचा तरान होईल, होईल होईल भूकंप होईल, काळ्या खडकाच्या गा लाह्या गा उडतील, होतील होतील ऍक्सिडेंट होतील, कानानं ऐकसाला डोळ्यानं पाहणार नाहीसा. ऐका बाळांनो, ऐका तण्यांनो, होतील होतील बॉम्बस्फोट होतील, शहराला लागून असलेली शहरं गा उद्ध्वस्त होतील. होईल होईल युद्ध गा होईल, मुस्लिम देश आपसात लढून गा खेळण, पाकिस्तानचा 3/4 हिस्सा भारतात येईल, चीन देश आक्रमण करील, मराठा सैनिक मोठ्या शर्तीने गा लढतील. होईल होईल युद्ध गा होईल. ऐका बाळांनो, ऐका तण्यांनो, जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. कृष्णामाईचा काटेला 9,00,000 बांगड्या फुटतील, कर्नाटकाच्या जलाशयाला भगदाड पडल. होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. मरियानं जरी बाईची जग दुनियावरून स्वारी का फिरेल, जाळ्यानं ताप बाळानो किरम खोकला उदंड हाय. हाय एक हाय 18 तऱ्हेचा एक आजार मनुष्याचा होईल. डॉक्टर लोक हात टेकतील, रोगाला औषध सापडणार नाही. आड चुकाला खरं खरं चुकणार नाही. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, करोनापेक्षाही महाभयंकर रोग येईल, होईल होईल, जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. देशाच्या राजकारणामध्ये मोठा युगुड लागल. राजकीय नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षामध्ये पलांट्या उड्या मारतील. काँग्रेस पक्षात दोन पक्ष पडून जात वाद लागल. ऐका लेकरांनो, ऐका बाळांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा गोंधळ होईल. राजकीय नेते मंडळी सत्ता संपत्तीच्या मागं लागतील. राजकीय नेते मंडळी सत्ता संपत्तीच्या मागं लागतील. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये छोटा छोटा पक्षी मुसांडी मारतील. महाराष्ट्राच्या राजकारणाचं सत्तेचं सिंहासन तळमळीत राहील. राजकारणामध्ये लोक देवधर्माला का विसरून जातील, देवधर्माचं का भांडून खेळतील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, अरे हिथं नीती धर्मानं वागशीला तर काय मी कमी पडू देणार नाही. हिथं चुकीनं वागशीला तर थोबाडीत खाशीला, हिथं सत्यानं वागशीला तर चार दिवस सुखाने खाशीला, हिथं करीशिला चाकरी तर खाशीला भाकरी, हिथं करशीला सेवा तर खाशीला मेवा. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, मानवाच्या दारी 2700 म्हणता असं 2800 वर येईल, 2800 म्हणतावर 3000वर येईल. चढल उतरल, बकऱ्याचा भाव कोंबड्याला येईल, बैलाचा भाव बकऱ्याला येईल. कोंबड घोबड का मनुष्याच्या मागं लागलं, चढल उतरल मनुष्याच्या मागं लागलं. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, मेंढी मेंढक्याला जग दुनिया गाजाविल. मेंढीच्या जीवावरती मेंढका सुखी का राहील. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद राहील. मेंढीच्या मेंढक्यानं मेंढीची सेवा का करावी, मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद राहील. मेंढी यानं तुम्ही पालखीत मिरवशीला, मेंढीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा का घालतीला. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, माझ्या शेळ्या मेंढ्याची करशीला सेवा तर खासीला मेवा. आलोया आलोया म्या सांगत आलोया, वाकुनिकीचे चार शब्द तुम्हाला चार पण शानपण शिकून का जाईल. करीन करीन या पांढरीची राखण करीन, जाईन घालीन कांबळ्याचा शेवट घालीन. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, करीन करीन या नगरीची राखण करीन, करीन करीन पांढरीची राखण करीन, घालीन घालीन कांबळ्याचा शेवट घालीन. तुमची राखण करायला माझा देव इथपर्यंत आला. सुंदर अशी सेवा करा, सर्वांनी या कार्यामध्ये सहकार्य करा. इथं मला सांगा, ऐका, सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, इथं कुणी मालक व्हायला जाऊ नका. मालकाचा कुणी मालक नाही, ही गोष्ट ठेवा. आणि तुम्ही आम्ही ज्या वेळेला चालतो बोलतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आमच्या कपाळाला मामाचा भंडारा असतो आणि मामाचा भंडारा कपाळी असलेल्या माणसाकडे जरी बघितलं तरी मनामध्ये त्याच्याविषयी भाव, भक्तीचा भाव निर्माण होतो. एवढी ताकद ह्या भंडाऱ्यामध्ये आहे. मग जर तुम्ही आम्ही चालता बोलताना तुमच्या आमच्या कपाळी भंडारा आहे तर हे विसरू नका, हा भंडारा म्हणजे माझ्या मामाचं प्रतीक आहे आणि तुमची चूक ही आपल्या मामाची बदनामी करणारी असणार आहे. ही चूक कधी करायची नाही. आणि या मंदिराला सुंदर असं नियोजन आहे, त्या नियोजनाला सगळ्यांनी साथ द्या आणि सगळ्यांनी एकत्र या. इतकी प्रेमाची माणसं आहेत, मला शब्द अपुरे हे व्यक्त करण्यासाठी. आज ह्या पोरांच्या आग्रहाखातर मी उभा आहे बरं का इथं. माझ्या बापाचा तर अधिकार आहेच आहे. आज या गादीवरती उभा राहतो, आज महाराष्ट्र फिरतो केवळ आणि केवळ माझा मामा, माझा बाप लय मोठा आहे, त्याच्या विश्वासावरती आहे. ठीक आहे. आणि या सगळ्या पोरांचं प्रेम, नाना या अतिशय तुमच्या लोकांचं प्रेम आहे ना, हा जिव्हाळा आहे ना बरं का लकडे मामा, हा जिव्हाळा मला इथपर्यंत घेऊन येतो. हे नातं भंडाऱ्याचे तुम्हाला सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक आहे. आणि एक लक्षात घ्या, आत्तापासूनच वासुंद्याला जी पौर्णिमा भंडारा यात्रा होती त्याचं कायमस्वरूपीचं आमंत्रण तुम्हाला मी देतोय, कधीही ती चुकवायची नाही. तुम्ही आलात, मामाचा गणगोत आल्यासारखं आहे माझ्यासाठी. लक्षात घ्या मी काय शब्द वापरतोय. तुम्ही सगळे आलात.